हे बघू शकता आपण संगोबा, श्री क्षेत्र संगोबा करमाळा तालुका येथील या सीना नदीवर आलेला महापूर. आपण याआधी म्हणजे कधी आलेला नव्हता, 2007 साली असा आलेला होता असं म्हणतायत, पण आपण पाहू शकता हा किती मोठा हा पूर आहे. आणि हे पाणी कडा आष्टी येथील आल्यामुळे हे या नदीला जास्त भरपूर प्रमाणात पाणी आलेलं आहे. या भागात आपल्या करमाळा तालुक्यात पाऊस कमी आहे, परंतु हे वरील भागात जे पाऊस झालेला आहे त्याचं पाणी आलेलं आहे. ते पाहू शकता संगोबाचा पूल बोरगाव आणि संगोबा याला जोडणारा हा क्षेत्रातील हा जोडणारा या दोन्ही गावांना जोडणारा हा पूल आपण पाहू शकताय. पलीकडे म्हणजे जवळजवळ 7, 8, 10, 12 गावाचा संपर्क तुटलेला आहे. हे पुलावरील जे आलेले कस्तान आणि हे वरील वाहत असलेलं पाणी यामुळे खूपच असं भयानक चित्र असं दिसत आहे. याआधी म्हणजे 2007 साली अशा बाबतीत अशी घटना घडली होती, परंतु आता यावेळी ही घडली आहे. शकता ही बोरगाव, खांबवाडी आणि जवळच्या गावातील लोक, पोत्रे गावातील पण लोक इथं आपण पाहू शकता. ही सर्व लोक म्हणजे इथं पाणी करण्यासाठी आलेले आहेत. तर आपण पाटील सरांना विचारू, हे पाणी पाहून आणि कसं वाटतंय तुम्हाला वातावरण इथली एकंदरात?
या ठिकाणी खूप वर्षापूर्वी आम्ही लहान असताना एक वेळा नदीला अशाच प्रकारे पाणी आलं होतं. त्यावेळेस हाच बंधारा आपण ज्या ठिकाणी उभा राहिलोय हा बंधारा फुटला होता, दोन्ही बाजूने फुटला होता. त्यानंतर याच वर्षी इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं दिसून येतंय आणि खरंच तुम्ही पाहू शकता एकदम उग्र रूप नदीने धारण केलेलं दिसून येत आहे.
बरोबर. आता रंभव, तुम्हाला कसं वाटतं हे पाण्याविषयी? कुठनं कसं कुठनं पाणी आलं असं हे?
हे पाणी कडा आष्टी नगर जिल्ह्यातनं गांगर्डी तसेच कर्जतमधनं पाऊस पडल्यानंतर तीच सीना नदीने पोथरेच्या गावातून ही बी पाणी आलेलं आहे. पार सौताडा जामखेड तालुक्यातून सुद्धा ही पाणी आलेलं आहे आणि नदीने अतिशय प्रचंड रौद्र रूप धारण केलेलं आहे. तरी या नदीत क्षेत्रातल्या शेजाऱ्यांनी माणसांनी तिकडं नदीकडे जाऊ नये पात्रात, अशी मी विनंती करतो.
चालतंय. तुमचं नाव काय सांगा?
मी दादा शिंदे.
पोत्रे.
पोत्रेकर आम्ही.
बरं बरं. हो, तुमचं नाव?
पोत्रेकर. यांचं घ्या राज.
तुमचं?
अनिकेत कोळेकर, खांबेवाडीकर.
बरं, तुमचं?
ह्यांची बाईट.
हां सांगा, बोला, तुम्हाला कसं वाटतंय आता? तुम्ही कोणतं ना गाव?
आमचे खांबेवाडी गाव, रामा शिंदे. आपण रात्रीपासून आम्ही 3 वाजल्यापासून इथंच होतो.
बरं बरं बरं.
4च्या नंतर पाण्याचा खूप वेग वाढला आणि वेग वाढल्याच्या नंतर पुलावरून पाणी पडलं.
म्हणजे पहाटे पडले का?
हा, पहाटे 4च्या नंतर. पहाटे 4च्या नंतर पुलावरून पाणी पडल्यानंतर निलजगावचे ग्रामस्थ असतील ते सगळे आपण महामुनी मंगल कार्यालयावर दाखल केले.
बरोबर.
जास्त पाण्याची भीती वाटल्यामुळे.
बरोबर.
कारण का इकडून मागीकडून पाणी येतंय, मिरजगावचं पाणी येतंय, कडा आष्टीचं पाणी येतंय, खडकचं पाणी येतंय, बऱ्याच गावातून पाणी येतंय. वरच्या लोकांचा संवाद झाला, कॉल झाला, फोन आला, ते म्हणले असे असे सावध राहा. सतर्क सगळे सावध झाले आणि ग्रामस्थांचं नियोजन करून व्यवस्था केली.
बरोबर. म्हणजे वरनं जवळजवळ 2-4 भागातून पाणी येऊन या नदीला भेटतं इथं, त्याच्यामुळे हे उग्र रूप धारण झालंय.
रूप धारण.
बरोबर.
आणि असं पाणी आम्हाला कळतंय, असं कधीच झालेलं नाही की असं पहिल्यांदाच पाणी आलेलं आहे सर.
तुमचं काय नाव? बरोबर बरोबर. तुमचं नाव?
बाबाराव Zainjade.
हो, तुमचं नाव?
निखिल महानवर.
तुम्हाला कसं वाटतंय पाणी आल्याबद्दल काय?
पाणी आल्याबद्दल आमच्या आयुष्यात म्हणजे जन्मल्यापासून पहिल्यांदाच आले.
पण जवळच्या शेतीला त्यांना नुकसान झालंच आहे ना?
हो, शेतीला त्याला नुकसान झालं. आमच्या ऊसात पण पाणी गेलेलं आहे.
बरोबर.
इकडं गावात पण शिरलेलं आहे पाणी.
बोरगावात पण पाणी शिरलंय.
सगळ्या गावांची साखळी तुटलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे जे ते आपल्या घरात स्लॅबवर कोण घरात कोण
जे नुकसान झालं आहे त्याचं असं शासनाकडून मदत मिळावी असं वाटतंय का?
हो.
बरोबर.
शासनाने, मुख्यमंत्री साहेबांनी इथे एकदा येऊन भेट द्यावी.
बरोबर. तुम्हाला काय वाटतं हो सर? बोला, तुमचं नाव?
विशाल हाके.
गाव बोरगाव का? खांबवाडी. बोला.
आम्हाला कळतंय असं इथं पाणी एवढं कधी आलंच नव्हतं. आता आलंय तर निलज गावाचा तर संपर्क तुटला.
बरोबर.
ते
बरोबर.
हॅलो, खांबेवाडी गावात घुसलंय पाणी.
बरोबर. पाणी म्हणजे सर्वत्र पाणी पाणी झालंय शहरात. बरोबर.
मंदिराला येडा टाकलाय पाणी.
बरोबर. ना भूतो ना भविष्यात अशी परिस्थिती निर्माण झाली. बरोबर. हो, तुमचं नाव सांगा हो.
अनिकेत कोळेकर.
बरं बरं बरं. तुमच्या शेतात काय पाणी बिणी गेले का?
हो, आमच्या आता इथून कानवाळाचं पाणी सगळं आमच्या शेताकडे निघलेलं आहे. जवळपास निम्मे शेतात पाणी गेलेलं आहे.
तुमचं क्षेत्र इकडे म्हणजे कानवाळी नदीकडे का?
हा, कानवाळ नदीकडे आमचं क्षेत्र आहे.
बरोबर.
निम्मे क्षेत्रात आमच्या ऊसामध्ये पाणी गेलेलं आहे.
बरं, अजून दुसरं पीक आहे का काही?
दुसरं ऊसच आहे फक्त खाली आता.
त्यामध्ये सगळं पाणी गेलेलं आहे.
हो, पाणी नुकसान होणार, हो, होणार.
त्याच्यामुळे नुकसान होणारच आहे. बरोबर, चालते, ओके. हो, तुम्हाला काय बोलायचे का?
हॅलो.
आमचं गेलं घर वाहून पाण्यात गेलं ना.
तुमचं कोणतं गाव?
आमचं इथलं निलज.
तिथं पाणी पाण्याखाली गेलंय घर?
पाणी गेलं.
अहो, माझ्या ऊसात पाणी 5 एकरात सगळं ऊस वाहून गेला. तुम्हाला जाऊ का? हो का मोबाईलवर आणले काढून मी.
बोला बोला. आहे तुमच्या
5 एकरा ऊसात पाणी गेलं, तुम्हाला जाऊ तुला येऊ.
बर.
आमची गाई वाहून
सगळं 5 एकरात ऊसात पाणी गेले, माझ्या सगळे सगळे नुकसान झाले. हो का, एक मिनिट तुम्हाला जाऊ बघा. हो का.
हे आपण पाहू शकता ह्यांच्या मोबाईलमध्ये सगळं असं ऊसातून पाणी जात आहे. यामुळे यांची जगड भरपाई देण्यात आली.
4 मोटरा वाहून गेल्या आमच्या सगळ्या भावकीच्या 4 मोटरा 300 फूट पाईप सगळ्या नुकसान झाले आमचं.
पाण्यामुळे फार नुकसान झालंय मोठं म्हणजे. बरोबर, चालतंय. तुम्हाला नुकसान तुमचं भरपाई मिळो हीच अपेक्षा.
सरकारने बरोबर आम्हाला बरोबर.
ओके.
तात्यासाहेब सदाशिव गायकवाड.
गाव निलज. सध्या आपण जे पाणी आलेलं आहे ह्याच्या आधी कधी पाहिलेलं आहे आपण पाणी?
15-20 वर्षापूर्वी आलेलं ह्याच्या अगोदर.
होय, बरं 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 बरं. आणि या पाण्याला एवढं एवढं होतं का एवढं प्रमाण?
एवढं ह्याच्यापेक्षा थोडंसं कमी होतं.
म्हणजे फक्त 20 25 25 30 वर्षापूर्वी हे पाणी आलेलं होतं.
वर्षापूर्वी असं पाणी आलेलं.
म्हणजे ह्याच्यानंतर तुम्ही कधी पाहिलं नाही?
नाही, त्याच्यावर नाही, एवढं पाणी आलंच नाही.
मग आता कुठले कुठले घर गाव आता जे निलजात पाणी आलंय ते आता कुठं कुठं आलेलं आहे बरं तरी?
बोह्याचं घराला सगळा वेढा मारलाय, शाळेला पार चिकटलंय पाणी.
होय, आणि निलजाचा आणि
निलजच्या पुलावर जवळजवळ 7 फूट पाणी.
बरोबर बरोबर. तुमचं काय नाव काका?
संपर्क तुटलाय.
बर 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 बर. गरड. मग ह्याच्या आधी तुम्ही कधी असं पाणी
पाहिले 20-25 वर्ष.
सध्या ही पाणी आहे ते म्हणजे जरा थोडंसं म्हणजे नुकसानीचंच पाणी आहे ना?
नुकसानीच.
बरोबर बरोबर, ओके, चालतंय.
शेतीत ह्यातलं पाणी गेलेलं ही.
त्याच्यामुळे ऊसाचं त्याचं फार नुकसान होणार आहे.
मकाचं सगळं नुकसान झालं.
शेत सकट वाहून जाणार आहेत म्हणजे.
शेत सुद्धा वाहून गेलेली. इथं मंदिराचं इथलं इथलं पाठीमागची भिंतीचं सगळं वाहून गेले तिथलं.
मका पाण्याखाली आहे.
सगळे पाण्यात आहे सगळं.
यामुळे फार शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे.
नुकसान झालं.
गुरं ढोरं टेकाड्याने काढले.
होय.
हो.
म्हणजे भरपूर आधीच म्हणजे थोडंसं म्हणजे त्यांचा तरी बचाव केलेला आहे गुरांचा तरी.
जनावर ती बाहेर आमच्या गावातली माणसं सगळी त्या ह्याच्यावर लावून मंगल कार्यालयात नेऊन बसवले ते.
महामुनी करमाळा येथील मंगल कार्यालय सगळी लोक गेलेत म्हणायचं.
तिथं बसवलेत सगळे लोक गावात.
चालते, ओके, धन्यवाद. हे पाहू शकता करमाळा तालुक्यातील श्री क्षेत्र संगोबा येथील हे सीना नदीवरील दृश्य. वरती कडा आष्टी नगर आणि कर्जत तालुक्यातील झालेल्या पावसामुळे येथील पलीकडील गावाचा 10-12 गावचा संपर्क तुटला आहे. बोरगाव असेल, पाडळी असेल, वाघाचीवाडी असेल आणि शेळगावकडील काही गावांचा समावेश हे येणारा जाणारा रस्ता यामुळे बंद झाला आहे आणि हे पुरातन पूर्व परिस्थिती निर्माण झाली आहे. येथील शेती आणि घरे, काही निलजातील घरे, येथील निलज म्हणून जवळ गाव आहे त्याची घरे, येथील जवळील गाव निलज आहे. त्या निलज गावातील काही वस्ती घरं पाण्याखाली गेले आहेत. गुरे पण रात्री काही लोकांनी प्रसंग सावधानी म्हणजे बाहेर आणलेले आहेत. ते आपण पाहू शकता, हा एवढा मोठा हा पाण्याचा पूर नदीला आलेला आहे. यामुळे येथील सर्व जीवन विस्कळीत झाले आहे. असे ना भूतो ना भविष्यता म्हणजेच 30-35 वर्षापूर्वी असे पाणी आले होते, याहूनही थोडे अधिक होते ते. आता पाण्याची पातळी कमी व्हावी अशीच प्रत्येक नागरिकाची इच्छा आहे.
पोलीस पाटील आलेले आहेत. बॅरिकेटिंग लावलेलेच नाहीत. लोक ये जा करायला लागलेले आहेत आपल्या संगोबा रोडलाच. हो. हा, आता इकडे इथं इथं.
आपला होता. म्हणजे आता पाणी कमी झालं ना, पाणी मग जास्त होतं. आता आता झोपलो होतो.
ए, चला परेश, निखिल, करण, चला.